हो, ते मारा देंगे पाहिजे. सरळ करतो.
गुरुदेव दत्त सांप्रदायिक मंडळ मात्रा यांच्यातर्फे सतत गेली पंधरा वर्ष धार्मिक कार- कार्यक्रमाचा महोत्सव श्री सद्गुरू नामदेव महाराज रोकडे यांचा कार्यक्रम सतत होत आहे. यावर्षी आम्ही त्या कार्यक्रमात एक भर प- पाडलेली आहे. ती कशी म्हणजे शेतकरी व शेतीविषयक एक मार्गदर्शन आपल्या शेतकरी मित्रांना मिळावं यासाठी आम्ही माननीय श्री डॉक्टर दिलीप उदासी, जालना कृषी तंत्र यांचे आम्ही एक सभा सव्वीस जानेवारी दोन हजार वीस सकाळी अकरा वाजता आयोजित केलेली आहे अ, आयोजित केलेली आहे. या माध्यमातून शेतकरी मित्रांना अ, कमी खर्चात कसं तंत्रज्ञान त्यांनी विकसित करावं, तसं त्यांच्या तंत्रज्ञानानुसार काही शेतकरी मित्रांनी एकरी कोरडवाहूमध्ये वीस ते बावीस आणि ओलीत याच्यामध्ये अठ्ठावीस ते तीस क्विंटल पर्यंत या तंत्रज्ञानाद्वारे मजल मारलेली आहे.